तुकाराम भाकरे यांची भाजप प्रभारी तालुकाध्यक्षपदी नियुक्ती. शहापूर तालुका भाजप प्रभारी तालुकाध्यक्षपदी करण्यात आली नियुक्ती. भाजप जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी केली नियुक्ती. भास्कर जाधव होते भाजप शहापूर तालुकाध्यक्ष. भाजप सदस्य नोंदणी अभियान बैठकीत करण्यात आली नियुक्ती. भारतीय जनता पार्टी ठाणे ग्रामीण जिल्हा सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले असून शहापूर तालुका प्रभारी अध्यक्षपदी तुकाराम भाकरे यांच्या नावाची जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी अभियान बैठकीत घोषणा केली. बैठकीसाठी माजी आमदार, सदस्यता नोंदणी सहप्रमुख महाराष्ट्र प्रदेश नरेंद्र पवार उपस्थित होते. जिल्हा सरचिटणीस संभाजी शिंदे, प्रदेश सदस्य रामनाथ पाटील यावेळी उपस्थित होते. सदस्यता नोंदणीला गती मिळावी, अपेक्षित लक्ष साध्य करण्यात यावे यासाठी भाजप जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी प्रभारी तालुकाध्यक्षपदी तुकाराम भाकरे यांची नियुक्ती केली. शहापूर तालुका सदस्यता नोंदणी संयोजक मुकुंद शिर्के, तर सहसंयोजक गजानन गोरे, कैलास धामणे, योगेश ठाकरे, महिला सहसंयोजक राजश्री घाटाल, सोशल मीडिया प्रतिनिधी मनोज दिनकर, IT प्रतिनिधी सचिन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक किरणक, भाजप पदाधिकारी दत्ताशेठ निंगोरे, चेतन जाधव, विनोद कदम, आनंद अधिकारी विनोद सिंग ठाकूर, कृष्णा अंधाडे, रवींद्र घरत, योगेश ठाकरे, विनायक सावंत, कुंदन जाधव, बाळू शिंदे, विठ्ठल भांगरे, विलास जोशी, तुषार हरड, सचिन जाधव, बाळा वालिंबे, राजेश विशे, अरुण मस्कर, केशव भाकरे, पद्माकर हरड, हरीश निचिते, अभिजित भोईर, विजय परदेशी, विजय डिंगोरे, योगेश भोईर, योगेश किरपण आदी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.